मी पारनेर जिल्हा, अण्णा हजारे.
बर बर बर. पोवाडा ऐकला का?
अण्णा हजारे शेजारी ऐकतो साहेब तुमचं.
बर बर बर.
पण तुम्हाला माझी एक विनंती आहे साहेब, आमचं जरा धनगर समाजाचं आम्ही पाठिंबा दिलेलाच आहे जरांगे साहेबाला, तर थोडंसं आमचे नाम उल्लेख करीत जाय का यांना ST
बर. 100%. आपण भाऊ भाऊ आहे साहेब, आपण भाऊ भाऊ आहे. ग्रामीण भागामध्ये आपण एकामेकाच्या लग्न करणारी माणसं आहेत, पत्रावळ उचलणारी माणसं आहेत.
असं ना? हो ना, हो ना साहेब, हो ना साहेब.
हां, अगदी बरोबर बोलले.
पण ते यांनी
उलट भारी वाटलं मला तुम्ही फोन केला तर.
हो ना, नाही लय लय अन्याय हो, काय काय सांगायचं. हे त्याला ओबीसी ओबीसी करू राहिला, ओबीसीचं काय संबंध साहेब वगैरे साहेब?
नाही, ते भांडवल करायला लागला तो, भांडवल करायला लागला तो त्याचं म्हणजे.
हा नालायक कळ त्याचा ते बोलता धनी ते होई त्याचा आणि हकेन पडळकर हे धनगर समाजाचेच नाही साहेब.
बरोबर
आता काय थोडंसं जरा मी आजारी होतो, मला अटॅक आला होता सर जी, त्याच्या
बरोबर. नाही नाही, भांडवल करतात सर. आतापर्यंत सर्वांनी भांडवल केलं, जातीचं केलं, शेतकऱ्याचं केलं, आणि आपले प्रश्न कोण सोडवणार आहे?
म्हणजे कोण सोडवणार आहे?
हां,
आणि आमचा पाठिंबा 100% आता आमची संघटना आहे साहेब, जनलोक सेवा संस्था महाराष्ट्र राज्य, तर तिचा पाठिंबा आहे धनगर समाजाच्या वतीने.
हो, बर.
फक्त आमचं यांनी थोडंसं नाव घेतलं पाहिजे सर, बाकी काही नाही.
घेतो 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 मी पोवाड्यामध्ये सुरुवातच आहे माझी साहेब, तुम्ही बघा अहिल्या मातेला नमन आहे.
हा नाही नाही, STचं आरक्षण असूनही बी महाराष्ट्र सरकार जाणून बुजून धनगर समाजावर अन्याय करीत आहे. म्हणजे आम्हाला आरक्षण आहे साहेब धनगर.
अगदी बरोबर. म्हणून मनोज पाटील म्हणताना आमच्या धनगर बांधवाचा मार्ग निकालला. मनोज पाटील नेहमी म्हणते वेळोवेळी.
हा नाही नाही, GR मध्ये 36 नंबरला आहे घोगरे सर.
नाही नाही नाही, आहेच 100% बरोबर आहे सर.
पण लई हे मी तुमचा नंबर फिट केलाय साहेब.
मी पण सेव्ह करतो सर, आणि आनंद वाटला तुमचा फोन म्हणजे आम्हाला बळ येतं काम करण्यासाठी.
100% 100% साहेब.
हो हो हो.
तुम्हाला माझा म्हणजे माझ्यातर्फे आणि आमच्या धनगर समाजातर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद साहेब, खूप खूप आभारी आहे.
हा आमचा फक्त तेवढा उल्लेख करा सर, बाकी काही नाही.
हो, नक्कीच नक्कीच. आणि तिकडं भागामध्ये आलो तुम्हाला फोन करतो, भेटू आपण.
100% करा सर. कुठे आले नाही इकडे नगर जिल्ह्यामध्ये मला फोन करा.
हो हो, नक्कीच नक्कीच sir, thank you.
Chandrakant Patar, Chandrakant Patar.
Number save करतो, संपर्कात राहूया. हो, okay, thank you thank you.
Okay, thank you sir.